आपण दोन हजार एकोणीस आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पासून एक गोष्ट ऐकत आलो की संविधान धोक्यात आहे, आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे. ऐकतोय की नाही ऐकतोय? त्याच्या पुढे आपण पुढे जाऊन लोकांकडनं हे ऐकतोय की लोकशाही वाचवली पाहिजे, लोकशाही धोक्यात आली आहे. हे ऐकतोय की ऐकतोय? पण ज्या ज्या लोकांनी आपल्याला हे येऊन सांगितलं की लोकशाही आणि संविधान वाचवलं पाहिजे, ती धोक्यात आली आहे, त्यांनी आपल्याला कधी येऊन हे समजायचा प्रयत्न केला की ही संविधान आणि लोकशाही धोक्यात कशी आली? काहीतरी असं घडलं असेल ज्याच्यामुळे बाबासाहेबांचा विरोध करणारा काँग्रेस पक्ष हा सगळीकडे संविधान दाखवत फिरत आहे, आतमध्ये जनेऊ घालणारे राहुल गांधी सगळीकडे निळा टी शर्ट घालून फिरवणार आहेत. आणि अशा आपल्या Solapur च्या ताई ज्या म्हणत होत्या की वंचितनी मला काय फरक नाही पडत, असं नक्की काय घडलं की त्यांना आपला Solapur चा लोकसभेचा उमेदवार चोरायला लागला? हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि तुम्हाला कळेल याचा अर्थ काय. मित्रांनो, सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली होती दोन हजार एकोणीस मध्ये, जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीने पहिले इलेक्शन लढवलेली आणि शिंदे काकांसह सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घरी बसवलं होतं. त्याच्यानंतर यांना कळलं की इकडे एक आंबेडकरवाद्यांचा उठाव झाला, इकडे एकदा इकडचे तमाम वंचित बहुजन आदिवासी मुसलमान आंबेडकरवादी दलित सगळे पेटून उठले, तर वंचितांच्या हातात सत्ता येईल, हे भाजपला पुढे जाऊन हरवतीलच, पण पहिले हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाराष्ट्रात संपवून टाकतील. आणि म्हणून यांनी ठरवलं की यांचा जो अजेंडा आहे, यांचं जे म्हणणं आहे ते आपण चोरू. सोपी गोष्ट आहे, हो का नाही सांगा? दोन हजार चोवीसच्या आधी कोणत्याही काँग्रेस नेत्याच्या हातामध्ये संविधान बघितलं होतं का नव्हतं? नाही. दोन हजार चोवीसच्या आधी कधी ताई आपल्या जयभीम म्हणत होत्या का नव्हत्या? कोणाच्या गळ्यात निळा गमछा होता की नव्हता? बाबासाहेबांच्या घोषणा देत होते का नव्हते? मग हे कशामुळे सुरू झालं? हे सुरू झालं कारण वंचित बहुजन आघाडीने दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस लाख मतदान घेतलं आणि त्याची सुरुवात आपल्या Solapur आणि पंढरपूर मधनं झाली. आणि मला आठवतं त्या प्रचारामध्ये आपण सर्वांनी आमची साथ दिली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.